तहानेने व्याकुळलेल्या कुत्र्याने गणेश चतुर्थीच्या दिवशी पाण्यासाठी प्लॅस्टिक बरणीत तोंड घातलं आणि त्यात तो फसला. बरणीत अडकलेलं तोंड बाहेर काढण्यासाठी त्याने प्रयत्नांची पराकाष्ठा केली, मात्र त्यात तो असफल ठरला. ग्रामस्थांनीही त्याच्या सुटकेसाठी प्रयत्न केले, मात्र तो प्रत्येक वेळी ग्रामस्थांना पाहताच पळ काढायचा. त्यामुळे ग्रामस्थही हतबल झाले. तब्बल सतरा दिवसांनंतर बरणीत तोंड अडकलेल्या या कुत्र्याची रॅपिड रेस्क्यू टीमसह मंगेश तळवणेकर व स्थानिक ग्रामस्थांच्या सहकार्यानं अखेर सुटका करण्यात आली. माजी शिक्षण व आरोग्य सभापती मंगेश तळवणेकर यांना याची माहिती मिळताच त्यांनी वन खात्याच्या रॅपिड रेस्क्यू टीमचे बबन रेडकर यांच्याशी संपर्क साधला. त्यानंतर रेस्क्यू टीम व स्थानिक ग्रामस्थांच्या तब्बल दोन तासानंतर केलेल्या प्रयत्नानंतर या कुत्र्याच्या गळ्यात गोल वायझर अडकवून त्याला पकडण्यात आलं. त्यानंतर बरणी कापून या कुत्र्याची सुटका करण्यात आली. यानिमित्त मंगेश तळवणेकर यांच्या भूतदयेचं सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी मधुकर भाईडकर, भरत कोनापालकर, महेंद्र धारगळकर, वेदांत धारगळकर, राज भाईडकर, चिराग तोरसकर, साहिल कोल कोनापालकर, संजय पांढरे, प्रणव भाईडकर, प्रमोद पांढरे आदी स्थानिक ग्रामस्थांचं सहकार्य लाभलं.